पी.डी. राहांगडाले विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय गोरेगाव येथे समर कॅम्पचे समारोप करण्यात आले. गोरेगाव येथील पी.डी. राहांगडाले विद्यालयात दिनांक 2 मे 2024 ते 15 मे 2024 या कालावधीत उन्हाळी सुट्ट्यांच्या काळात समर कॅम्प घेण्यात आला. कार्यक्रमाचा निरोप समारंभ दिनांक 15 मे 2024 रोजी पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सी.डी. मोरघडे सर, प्रमुख पाहुणे म्हणून चित्रकला चौधरी, प्रगती भड, कविता लिचडे, पर्यवेक्षक ए.एच. कटरे, पी.जी. साकुरे, खुनिशा साखरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी शिक्षक, विद्यार्थी, प्रमुख पाहुणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात सी.डी. मोरघडे सर यांनी पुढील सत्रातील नियोजनासाठीचा आराखडा सादर केला. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षक नियमित धडपडत असतो, त्यामुळेच हा समर कॅम्प यशस्वी झाला, असे विधान प्राचार्य सी.डी. मोरघडे यांनी व्यक्त केले. समर कॅम्पमध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र तसेच शिक्षकांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, डायरी भेट देऊन सन्मानित करण्यात आले.